नमस्कार शेतकरी भावांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय एकदम भारी खुशखबर. होय, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पीएम किसानचा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि कर्जमाफी संदर्भातला ताजा ताजा अपडेट. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी मोठी बातमी, पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता सुरू झालाय. होय, सरकारने नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची तयारी केली आहे आणि त्यासोबतच नमो शेतकरी योजनेचाही दोन हजार रुपयांचा हप्ता सुरू झालाय. म्हणजे एकूण चार हजार रुपये शेतकरी भावांच्या खात्यात येऊ लागले आहेत. मीडिया रिपोर्टनुसार तुमच्या खात्यात हे पैसे पाच नोव्हेंबरपर्यंत जमा होतील. पहिले पीएम किसानचे दोन हजार रुपये आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये. म्हणून अजून थोडी वाट बघा आणि खातं चेक करत राहा. पण शेतकरी भाऊ, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे त्यांनाच हप्ता मिळणार आहे. जर तुमची केवायसी झालेली नसेल तर लगेच नजीकच्या सेंटरला जाऊन केवायसी करून घ्या, कारण केवायसी नसेल तर हप्ता थांबवला जाईल. आता दुसरी मोठी बातमी कर्जमाफी संदर्भात. उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी मोठं विधान केलं आहे. ते म्हणाले, आम्ही कर्जमाफी नाकारलेली नाही, म्हणजेच योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणारच आहे. याशिवाय राज्य सरकारने पावसामुळे आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं मोठं पॅकेज जाहीर केलं आहे. ही खरंच दिलासा देणारी बातमी आहे. पण हो, हवामान विभागानुसार एकतीस ऑक्टोबरपर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र आणि खानदेशात पुन्हा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून शेतकरी भाऊ, पिकांची काळजी घ्या आणि जपून काम करा. तर शेतकरी बांधवांनो, आजचा सारांश: पीएम किसानचा हप्ता पाच नोव्हेंबरपर्यंत मिळणार, नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्यानंतर मिळणार, कर्जमाफी नाकारलेली नाही, योग्य वेळी होणार आणि एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर झालं आहे. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सर्व शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच ताज्या, खरी आणि कामाची माहिती तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. धन्यवाद. Jay jawan jay kisan.